शिवसेनेतून म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्यानंतर माजी उपनेते सुनील बागुल आणि माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे येत्या रविवारी नाशिकमध्ये भाजपात प्रवेश करणार आहेत. गुन्हे मागे घेताच मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्यासाठी भाजपाचा दरवाजा उघडलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात असे प्रवेश काही नवीन नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे आणि त्यातच ठाकरे गटातून बरेचसे नेते मंडळी, पदाधिकारी भाजपात आणि शिवसेनेत प्रवेश करतायत. त्यामुळे महापालिका निवडणुकीत या दोन्ही पक्षांना याचा फायदा होणारच आहे. मात्र ठाकरे गटाला याचा फटका बसण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. आता भाजपा वॉशिंग मशीन असल्याची टीका सातत्यानं विरोधकांकडून करण्यात येतेच, कारण असे अनेक नेते मंडळी भाजपात आहेत ज्यांच्यावर भाजपानंच घोटाळ्याचे आणि आर्थिक गैरव्यवहारांचे आरोप केलेत आणि भाजपा पक्षात जाऊन त्यांच्यावरचे आरोप, त्यांच्यावरचे गुन्हे देखील मागे घेण्यात आलेले आहेत किंवा त्यांची ईडी चौकशी सुद्धा थांबली आहे. त्याचमुळे आता विरोधक सातत्यानं ओरडून ओरडून भाजपा कशी दुटप्पी आहे हे सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. अशोक चव्हाण, अजित पवार, राजन साळवी यांसारखे नेते मंडळी, पदाधिकारी ज्यांच्यावर आधी आरोप झाले आणि त्यानंतर काही दिवसांनी ते महायुतीसोबत सामील झाले. त्यामुळे कोणावर कधी आरोप होईल आणि कोण कोणासोबत जाईल हे सांगता येत नाही. तसंच मारहाण आणि दरोड्यांच्या गुन्ह्यांमुळे सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचा भाजपा प्रवेश रखडला होता. मात्र तक्रारदाराने गुन्हा मागे घेतल्यानं भाजपा प्रवेशाचा मार्ग त्यांचा मोकळा झाला. पोलिसांच्या माध्यमातून लावलेला भाजपाचा राजकीय ट्रॅप यशस्वी झाला अशी चर्चा आहे. सुनील बागुल आणि राजवाडे यांचा प्रवेश 2 आठवड्यापूर्वीच अपेक्षित होता. पक्षाच्या प्रदेश कार्यालयात त्याची सर्व तयारी सुद्धा झाली होती. मात्र शिवसेना नेते संजय राऊत म्हणजेच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या गंभीर आरोपामुळे भाजपानं तो प्रवेश रोखला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा बागुल आणि राजवाडे यांचा पक्षप्रवेश भाजपात निश्चित झाला आहे.